तुम्ही तुमच्या किचनमध्ये एअर फ्रायर वापरत असाल तर ही बातमी तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाची आहे. एअर फ्रायर वापरल्यानं आपला स्वयंपाक करण्यासाठी लागणाऱ्या वेळेमध्ये नक्कीच बचत होते. मात्र हा एअर फ्रायर आपल्या आरोग्यासाठी घातक आहे, कारण एअर फ्रायरमध्ये जेवण बनवल्यामुळे कॅन्सर होण्याची शक्यता वर्तवली जाते. बघूयात त्या संदर्भातला एक रिपोर्ट. एअर फ्रायर वापरताय? सावधान, तुमचा एअर फ्रायर कॅन्सरचा एजंट. एअर फ्रायरच्या वापराने कॅन्सरला निमंत्रण. अलीकडच्या काळात माणसांच्या हातात जसा स्मार्टफोन आलाय तशीच घरातील किचन सुद्धा स्मार्ट झाल्याचं पाहायला मिळतंय. Mixer grinder, electric kettle, coffee maker, oven, microwave आणि एअर फ्रायर अशा अनेक ॲडव्हान्स वस्तू आपण किचनमध्ये वापरायला लागलोय. अलीकडे एअर फ्रायर तर प्रत्येकाच्या किचनमध्ये पाहायला मिळतोय. एअर फ्रायरमुळे वेळेची बचत होते, मात्र तुमच्या घरात तुम्ही वापरत असलेला एअर फ्रायर कॅन्सरला निमंत्रण ठरू शकतो हे सांगितलं तर तुम्हाला धक्का बसेल. हो, हे खरं आहे. एअर फ्रायरमध्ये शिजवलेलं अन्न खाल्ल्यानं कॅन्सरचा धोका बळावण्याची शक्यता वर्तवली जाते. आता ती कशी बघूया. एअर फ्रायरमध्ये उच्च तापमानावर जेवण शिजवलं जातं. उच्च तापमानामुळे कार्सिनोजेनिक घटक अन्न पदार्थांमध्ये वाढू शकतात. कार्सिनोजेनिकचं वाढतं प्रमाण कॅन्सरचं कारण ठरू शकतं. त्यासोबतच एअर फ्रायरमध्ये जेवण बनवल्यामुळे त्यातील पोषक तत्वही कमी होतात. एअर फ्रायरमध्ये उच्च तापमानावर जेवण शिजवलं जातं. उच्च तापमानामुळे अन्न पदार्थामधील पोषक तत्व कमी होऊ शकतात. खास करून पाण्यात विरघळणाऱ्या अन्न पदार्थांमधील पोषक तत्व पूर्णपणे नष्ट होण्याची भीती आहे. एअर फ्रायरमध्ये शिजवलेलं अन्न खाल्ल्यानं कॅलरीजचं प्रमाण वाढू शकतं. कॅलरीज वाढल्यानं तुम्हाला लठ्ठपणाही होऊ शकतो. शरीरातील आरोग्याला हानिकारक फॅट वाढू शकतात. एअर फ्रायरमध्ये नियमित जेवण बनवल्यामुळे हृदयाशी संबंधित आजारांचाही धोका निर्माण होण्याची शक्यता आहे.
पण एअर फ्रायरचा जो खूप अतिवापर होतोय त्याचे काही तोटे पण आहेत. एअर फ्रायरमुळे जी हीट एक्सेसिव्ह हीट वापरली जाते, ज्याच्याने आपलं फूड फ्राय केलं जातं, त्याच्याने दोन प्रकारचे घटक तयार होतात, एक ॲक्रिलामिन आणि एक पी एच म्हणजे पॅरी पॉलिअनामाइड हायड्रॉक्सिक्लोरिक ॲसिड. ह्या दोघं याच्यामुळे हे दोघंही जे पदार्थ एक्सेसिव्ह प्रमाणात जनरेट होतात एक्सेसिव्ह हीटमुळे, तर हे दोघंही पदार्थ कार्सिनोजन आहेत. त्यामुळे काही प्रमाणात एअर फ्रायर वापरल्याने कॅन्सरचं प्रमाण, पर्टिक्युलरली लंग कॅन्सरचं प्रमाण वाढण्यास हे होतं.
प्रत्येक वस्तूचे काही फायदे तर काही तोटेही आहेत, मात्र यामध्ये समतोल साधणंही तितकंच महत्वाचं आहे. कोणतीही स्मार्ट हायटेक वस्तू वापरण्याआधी त्यांच्या फायद्यासह तोट्यांचाही नक्कीच विचार करा. तुम्ही रोजचं जेवण बनवत असताना एअर फ्रायरचा वापर पाच टक्क्यांपेक्षा अधिक असायला नको असं जाणकारांचं म्हणणं आहे. याची काळजी घ्या आणि तुम्ही आणि तुमचं कुटुंब राहा fit and fine. Bureau report, Zee चोवीस तास, Mumbai.